नमस्कार, आपण पाहता डिजिटल मुंबई वार्ता. सालाबादप्रमाणे याही वर्षी साई सेवा मंडळ मुंबई यांच्या वतीने श्री क्षेत्र शिर्डी येथे श्री सद्गुरू साईनाथ महाराजांची भव्यदिव्य पालखी पदयात्रा सोहळ्याचे आयोजन दिनांक 27 मार्च 2025 रोजी करण्यात आले होते. विक्रोळीकरांनी मोठ्या भक्तिभावाने सद्गुरू श्री साईनाथ महाराजांच्या पालखीचे मनोभावे दर्शन घेऊन सर्व विक्रोळीकर या भक्तिमय वातावरणात दंगून गेले.
पालखीमधील गाड्यांना जाण्यासाठी.